आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नांतून तालुक्यातील पाडळी येथे तीन हजार चोपन्न मार्ग, पूल रस्ते, पूल परीक्षण व दुरुस्ती कार्यक्रम दोन हजार एकोणावीस दोन हजार वीस अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या सुमारे पाच कोटीच्या विविध रस्त्यांचा भूमिपूजन सोहळा जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. तर सदरील कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. सदरील भूमिपूजन कार्यक्रमास राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, शहराध्यक्ष नामदेव कोतवाल, बाजार समितीचे सभापती विनायक तांबे, माजी उपसभापती सोमनाथ भिसे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता संघटनेचे जिल्हाध्यक्ष आर टी शिंदे, ठाणगावचे सामाजिक कार्यकर्ते A T Shinde, Pramod Sangle, Waliba Gurukule, doctor D V Rupwate, बांधकाम विभागाचे शाखा अभियंता S K Wankhede, V D Badane, ठेकेदार सर्जेराव उगले, मधुकर मवाळ आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात सिन्नर डुबेरे, समशेरपूर तसेच पाडळी ते नायगरावाडी रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी विकास कामाबाबत आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. कार्यक्रमास अशोक रेवगडे, चंद्रभान रेवगडे, भाऊसाहेब जाधव, किशोर शिंदे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पाडळी शिवाराचा जो रस्ता आज उद्घाटन झालं, हा पंचवीस पंधराच्या निधीतून प्राप्त झालेला आहे. आज त्याचं ताईंच्या हस्ते उद्घाटन झालं आणि नेहमी या पाडळी गाव प्रेम करणं करत आलेली आणि इथून पुढं बी करती. अजून आपले काही शिवारातील रस्ते ते पण ताईंनी लक्ष द्यावा. त्याचप्रमाणे लहान लहान मुलांना शाळेत जावं लागत आहे, त्या रस्त्याची अगदीच दुरावस्था आहे, तो पण व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि तुम्ही जे या कामाला वाटचाल दिली, गेले तीस वर्षापासून आम्ही झगडत होत आहे. साहेबांका अनेक वेळेस प्रस्ताव आहे आमचा, पण त्याला योगायोग आज आला असं म्हणावं लागेल. चांगल्या प्रतीचं काम व्हावा एवढीच अपेक्षा आहे आमची.
आज या ठिकाणी पारडे ते नायका रोडचं जे भूमिपूजन उद्घाटन झालेलं आहे आपलं, अं, तर काम चांगल्या प्रकारे करावं ठेकेदारांनी, त्याला गावाच्या लोकांनी प्रतिसाद द्यावा, लोकांनी जमिनी क्षेत्राची थोडीशी बुवा सवलत द्यावा आणि चाऱ्या विऱ्या गटार काढून द्यावा, एवढीच विनंती. आणि पुढील कामांना सुद्धा आपल्या आमदारांनी सहकार्य करावं एवढंच बोलतो.
ठिकाणी भूमिपूजन सोहळा प्रसंगी उपस्थित आपल्या जिल्हा परिषद सदस्य दिदी, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष अण्णा बाळासाहेब वाघ आणि युवक काँग्रेसचे अध्यक्ष जयरामजी शिंदे, शहर अध्यक्ष नामदेवजी कोतवाल या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे, सर्वांच्या सहकार्याने पार पडत आहे. तरी जे काय आज भूमिपूजन झालेलं आहे, वरतील्या पाडळी ते नायकाच्या नाईकवाडीच्या या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि दुबेरेपासून ते जे काही प्रमुख रस्ते आहेत त्यांचं पण या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. तर हे <clears throat> आज या कोरोनाच्या महामारी या रोगामुळे जे काही कामं रखडलेले होते तर ते आजपासून जोमाने सुरू होत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, आमचे सहकारी असतील, इतर पक्षाचे कोणी असतील, सर्वांनी संगनमताने आणि बरोबरीने काम करावं अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि झालेल्या या विकास कामांचा भूमिपूजनाचा जो काही जे काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावेत अशी मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा धरतो.
त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे, ते अतिशय चांगलं आहे. ठेकेदारांनी चांगले कामं करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमचे अजून एक नदीवरती बांधारा आहे, मी सर्वे केला लोखंडे साहेबांनी येऊन, त्याला जवळजवळ चाळीस लाख रुपये खर्च आहे. जुना बांधारा आहे, एकदम मोक्याचा बांधारा आहे. त्याला थोडासा निधीचं जर आर टी साहेब आपल्याला माहिती आहे, लोखंडे साहेबांचा सर्वे केलेला आहे, चाळीस लाख रुपये त्याला आपण धरलेले आहे त्यांनी. पण मग त्याचं काय पुढं काय बो झालंय काय नाही, थोडं चौकशी करावी. हा, इथं ना बांधारा आहे, नाही मस्त नाही, याचा बांधारा आहे, पानवता बांधारा म्हणून, पानवता म्हणून बांधारा आहे, जुना बांधारा आहे थोडासा.
सगळे कामं होतील एका वर्षात सगळे झालं.
नाही नाही एका वर्षात नाही, पण तो पूर्वीचाच आहे, जवळजवळ पाच सहा वर्षापासून तो.
तुम्हाला आमच्याकडे यायला काही हवं का नाही? मागचाही बंधारा आपल्या कोकाटे साहेबांच्याच माध्यमातून झालेला आहे, हाही होईल, काळजी करू नका, शंभर टक्के सगळे कामं होतील.
हा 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 तर त्याला थोडंसं बा प्राधान्य बा कुठं काम आलं याची चौकशी करावी आणि उर्वरित बाकीचे जे काम आहे त्यांना बी प्राधान्य द्यावं, एवढे मी.
गणप्रमुख या नात्यानं मी प्रथमतः आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब हे उपस्थित नसताना त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि भगीरथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही कामे चालू आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाने जे काही कामे चालू आहे आणि जे काही कामे चालू होणार आहे तरी मी असं निवेदन देतो थोडक्यात की दीदी आपल्या भोगेरवाडी ते तामकडवाडी रस्ता आणि टोळवस्ती
टोळ वस्ती साहेबांना माहिती आहे, तो जुना रस्ता आहे, भरपूर दिवस झाले त्याला, पाठीमागं पंधरा वर्षात त्यांनी प्रयत्न
आणि
याचा भरपूर
केले होते.
त्याच्यानंतर
पाठपुरावा झालेला आहे त्याचा पण.
हम्म.
गाव ते ठाकरवाडी असा एक रस्ता आहे आणि जस्ट आपण जे उद्घाटन करून आलो असे तिन्ही रस्त्याचे काम व्यवस्थितरित्या पार पाडावं अशी मी सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो आणि मी सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. मी कोणाचे नाव घेत नाही, परंतु मी लहान असल्यामुळं कृपा करून माझी जर काही चूक झाली असेल तर मला सांभाळून घ्यावं आणि अण्णा पक्षाचं काम मी अजून पण चांगल्यारीत्या करतोय.
या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ठाणगा सिन्नर समशेरपूर रस्त्याचं जे भूमिपूजन सोहळा झाला, त्या भूमिपूजन सोहळ्यासाठी सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, आमच्या भगिनी कोकाटेताई, त्याचप्रमाणे सर्व परिसरातील जागरूक नागरिक आणि कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.
आपण करू त्यावेळेस.
तसेच बऱ्याच कंपनीला असं वाटतं की रस्ता चांगला होईल का नाही होईल, पण आमचा आता हा नवोदित जे ठेकेदार आहे सर्जेराव उगले, अतिशय अल्पावधीत चांगली झेप घेतलेला आणि अतिशय गुणवत्तेने काम करणारा कॉन्ट्रॅक्टर आहे. तुम्ही त्याचं काम बघितल्यानंतर निश्चितपणे तुम्ही त्यांचं काम अप्रिशिएट कराल आणि मी तुम्हाला त्यांच्या वतीने शब्द देतो का या रस्त्याचं किमान तुम्हाला पाच वर्ष तरी पुन्हा ब भळभळ राहायची नाही असं काम सर्जेराव तुम्हाला करून देईल. कामामध्ये मदत करा, कुठल्या प्रकारची अडचण
काही झालं तर सर्जेरावला करून द्यायचं रिपेअर परत.
पाच वर्ष रिपेअर करून देईल सर्जेराव. नाही त्यांनी केलं तर येता जाता आम्ही आहेच लक्ष द्यायला.
पाच वर्षाचं करा.
तर कुणी त्याबाबत काही मनामध्ये शंका आणू नये, कॉन्ट्रॅक्टरला चांगली मदत करा आणि चांगलं काम करून घ्या, ही सगळ्यांना मी विनंती करतो.
नाही, ठेकेदाराने अशी पाच पाच वर्ष जबाबदारी घेतली तर बरं वाटेल आम्हाला. खरं तर विकास कामांच्या संदर्भामध्ये माणिकरावजी कोकाटे यांनी मागच्याही काळामध्ये एक झंझावाती असं काम या तालुक्यात निश्चित निर्माण केलं होतं. आजही हा रहदारीच्या दृष्टिकोनातून दुबेरेपासून तर समशेरपूरपर्यंतचा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे आणि या रस्त्याची दुरावस्था देखील निश्चित या मागच्या काळामध्ये झाली होती आणि म्हणून आज या निमित्तानं त्या कामाची सुरुवात या निमित्ताने या ठिकाणी होते. पाडळी ते नायकवडी रस्त्याच्या देखील कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झाले. मी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देईन. पाडळी पाडळीकरांना देखील मनापासून धन्यवाद देईन.
ए शांत बस.
काल परवा काय झालं, पण कालच्या निवडणुकीत बाकी पाडळीकरांनी निश्चित चांगला वाटा या ठिकाणी उचलला आणि कामाच्या विकासाच्या कामाची सुरुवात देखील पाडळीकरांच्या गावातून करताना आम्हाला देखील या ठिकाणी आनंद होतो आणि म्हणून या ठिकाणी आलेल्या सर्वांचा मनापासून आभार, मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आठवणींना आमंत्रण दिले त्याबद्दल मी ठेकेदाराचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. सर्जेराव आहे का नाही इथं? सर्जेराव काम बाकी चांगलं करा बरं का, म्हणजे ही सूचना तुम्हाला करतो. सर्जेरावचं काम चांगलं आहे, कामाच्या बाबत आमची तक्रार नाही, पण कामं वारंवार होत नाही, निधी वारंवार मिळत नाही आणि म्हणून या सगळ्या बाबीचा जर का विचार केला तर कामाची क्वालिटी देखील असणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा रस्ता रहदारीला अतिशय जवळचा शॉर्टकट रस्ता आहे, म्हणजे समशेरपूर तिकडनं यायला याच्या जवळचा दुसरा मार्ग, जिल्हा जोडणीचा रस्ता आहे आणि म्हणून त्याच्याकडे नीट लक्ष द्यावं अशा प्रकारची अपेक्षा आहे.
तालुका आणि जिल्हा बाउंड्री,
सर्वांना मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो. सर्वच मित्रपरिवाराला आणि पाडळीकरांना दीपावलीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देखील व्यक्त.
या ठिकाणी नुकतंच डुबेरे पाडळी समशेरपूर या रस्त्याचं जी काही दुरुस्ती करायची त्याचं भूमिपूजन पार पडलेलं आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, गेले आठ नऊ महिने कोरोनानं या देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अतिशय हाहाकार माजवलेला आहे आणि संपूर्ण कामं ही थांबलेली होती. आमदार साहेब निवडून आले माणिकराव आणि कामं सुरू करायची आणि थोड्याच दिवसात कोरोना आपल्याकडे आला आणि कोरोनामुळं सर्व जिल्ह्यातले नव्हे, महाराष्ट्रातले नव्हे, देशातली कामं थांबले. त्याच्यामुळं आपल्या तालुक्यातली सर्वच कामं थांबलेली होती. योगायोगानं परमेश्वराच्या कृपेनं आता कोरोनाचा प्रभाव थोडा कमी झालेला आहे आणि आता आमदार साहेबांनी मनावर घेतलेलं आहे, जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी आणण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. शासनाची परिस्थिती अतिशय बिकट आहे, शासनाकडं पैसा नाही आहे. सर्व गेल्या आठ नऊ महिन्यापासून जो काही महसूल शासनाला मिळतो तो थांबलेला आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये कोकाटे साहेबांनी कोट्यवधीचा निधी आपल्या तालुक्यामध्ये आणलेला आहे आणि त्याचाच आपण या ठिकाणी उदाहरण बघतो. या ठिकाणी एक कोटी सत्तर लाखाचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अशा प्रकारचे अनेक कामं कोकाटे साहेबांनी आता हातात घेतलेले. शिवार रस्ते आपण बघतोय की आपल्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाण्यासाठी प्रचंड अडचणी असतात. प्रत्येक ठिकाणी आपल्याला शेतातून माल बाहेर काढायचा असेल, काय अडचणी आता याचे आपण सर्व साक्षीदार आहे. आणि कोकाटे साहेबांनी त्यालाही फार प्राधान्य दिलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये त्यांनी शिवार रस्ते या ठिकाणी सुरू केलेले आणि त्याच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी त्या सोडवण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आदरणीय आपले पवार साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, अजितदादा असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना जे काही पावसामुळं, पाण्या पावसामुळं जे काही आपलं नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई देण्यासाठी पवार साहेबांनी आपल्या जिल्ह्यामध्ये तीन वेळेस ह्या लॉकडाऊनमध्ये आणि अतिशय वाईट परिस्थिती असताना तीन चक्कर या जिल्ह्यामध्ये पवार साहेबांची झालेली आहे.
आज डुबेरे ते शमशेरपूर रस्ता या रस्त्याचं भूमिपूजन कार्यक्रम इथे पार पडलेला आहे. त्याचबरोबर या प्रोग्राममध्ये मंजूर झालेले सिन्नर सरसवाडी पास्ते जामगाव रस्ता, गोंदे दापूर चापडगाव सोनेवाडी रस्ता आणि पास्ते लोणारवाडी ते कुंदेवाडी मुसळगाव खंबाळे मरळ निरळ ते नगर जिल्हा हद्दीपर्यंतचे जे रस्ते आहे, या सगळ्या रस्त्यांचं एक प्राथमिक स्वरूपात आज इथे आम्ही भूमिपूजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेल्या आठ नऊ महिन्यापासून जे काय कोविडचं आपल्या जिल्ह्यात नव्हे, देशात नव्हे तर भारतात आणि जगात सगळीकडे चालू आहे, हे याच्यामुळे अनेक कामं रखडली होती. अनेक अधिकारी, अनेक पदाधिकारी हे कोविड पॉझिटिव्ह असल्यामुळे खूप कामांना दिरंगाई होत होती. मात्र आता कोविडची परिस्थिती कुठेतरी हातात आली अशी दिसू लागल्यानंतर कामांना गती मिळालेली आहे आणि ह्याच पार्श्वभूमीवरनं आज इथे भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. जसं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की निवडून आल्यापासून कोकाटे साहेबांनी जी एक मोहीम हाताशी घेतली ती म्हणजे शिवार रस्ता ही मोहीम होती आणि अनेक शिवार रस्ते हे झाले सुद्धा आहे. मात्र मध्ये निधीचा थोडा तुटवडा असल्यामुळे आणि त्याचबरोबर पाऊस चालू असल्यामुळे हे कामे कामं थोडे थांबवण्यात आलेले होते. मात्र येत्या काळात शिवार रस्ते ही किती हा किती कळीचा मुद्दा आहे हा निश्चितपणे आम्हाला याची जाणीव आहे आणि येत्या काळात सगळे शिवार रस्ते हे आपण हाती घेऊन चांगल्या दर्जाचे शिवार रस्ते हे आपण इथे उपलब्ध करून देणारच आहोत. मी सगळ्यांना विनंती करते की कामांसाठी आपण सगळ्यांना सहकार्य करावं. मात्र ह्या एक वर्षामध्ये जे कामांना थोडी गती कमी झाली होती कोरोनामुळे त्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला समजून घ्यावं आणि येत्या काळात निश्चितपणे चांगल्या पद्धतीचे कामं हे सिन्नर तालुक्यामध्ये होणार आहे याबद्दल कोणाच्याही मनात दुमत नाही. पाडळी गावाचा जर विषय घेतला तर हे पाडळी गाव हे निश्चितपणे कोकाटे साहेबांच्या अतिशय जवळचं आणि प्रेमाचं गाव आहे, कारण की या गावामध्ये जिथे जितकेही कामं झालेले आहेत हे कोकाटे साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या निधीतनं झालेले आहेत आणि त्याचंच उदाहरण म्हणजे हा रस्ता सुद्धा आज इकडे आहे. निश्चितपणे येत्या काळात अजून चांगले कामं या गावात नव्हे, या परिसरात नव्हे तर सिन्नर तालुक्यात होणार आहे आणि मी आपल्या सगळ्यांना परत पुनश्च एकदा मनापासून खूप खूप आभार मानते.
नहीं, अभी कार्यक्रम चालू है, बाद में.
दिवाळीचे सुद्धा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.